मागच्या काही दिवसांपासून Raja Raghuvanshi हत्या प्रकरण चांगलं चर्चेत आहे. नुकतेच लग्न झालेले राजा आणि Sonam Raghuvanshi हे जोडपे मेघालयला हनीमूनसाठी गेले होते. दोन दिवस ते कुटुंबियांच्या संपर्कात होते, पण ते अचानकपणे गायब झाले. कुटुंबाशी संपर्क तुटला, परंतु अगोदरच्या दिवशी झालेल्या बोलण्यामध्ये त्यांनी इकडे रेंजचा प्रॉब्लेम आहे असं सांगितलं होतं. त्यामुळे घरचे निवांत होते. आता दोन दिवस उलटले होते तरीही त्यांचा फोन लागत नव्हता. त्यामुळे घरच्यांनी शोधाशोध सुरू केली होती. पोलिसांमध्ये तक्रार केली. मेघालयमध्ये हनीमूनसाठी गेलेल्या इंदोरच्या रघुवंशी जोडीपैकी पती राजाची हत्या झाली होती. पत्नी सोनमनेच ही हत्या केल्याची माहिती उघड झाली होती. मात्र आता या प्रकरणामध्ये दररोज नवनवीन खुलासे होताना दिसत आहे. पत्नी सोनमने बॉयफ्रेंडच्या मदतीने नवऱ्याची सुपारी दिली होती. नवऱ्याला संपवण्याची योजना आखली. समजा ही योजना फसली तर नवऱ्याला दरीत ढकलून देण्याचा कट सोनमने रचला होता. हे ऐकून कदाचित तुम्हाला धक्का बसला असेल. गुन्हा उघड झाल्यानंतर आता पत्नी Sonam Raghuvanshi, तिचा प्रियकर राज कुशवाह आणि तिघा साथीदारांना अटक करण्यात आली आहे. एकूण पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Raja Raghuvanshi च्या हत्येनंतर त्याची पत्नी सोनमने आत्मसमर्पण केलंय, पण तिचे चौकशी दरम्यान जी माहिती दिली आहे, जी गोष्ट सांगितली आहे ती ऐकून धक्का बसला आहे. लग्नानंतर दहा दिवसांच्या आतच एक मुलगी आपल्या नवऱ्याची हत्या कशी काय करू शकते असा एक प्रश्न यानंतर उपस्थित करण्यात येतोय. गेल्या तीन महिन्यांपासून हत्येचं प्लॅनिंग सुरू होतं. सोनम लग्न होण्याच्या आधीपासूनच होणाऱ्या नवऱ्याला संपवण्याचा प्लॅन करत होती. हे ऐकून कदाचित सर्वांनाच धक्का बसला असेल, पण हे प्रत्यक्षात घडलंय. पण सोनमला जर नवऱ्याला संपवायचं होतं तर तिने लग्नच का केलं? हत्या करण्यासाठी इंदोरऐवजी मेघालय का निवडलं? संपूर्ण कहाणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. या हत्येच्या प्लॅनला सुरुवात झाली ती इंदोरच्या एका प्लायवूड कंपनीमधून. सोनमचे वडील देवसिंग रघुवंशी हे कंपनीचे मालक आहेत. वडिलांच्या याच कंपनीमध्ये सोनम एच आर हेड म्हणून काम बघायची. कामगार घेणं किंवा पगार देणं अशा प्रकारच्या जबाबदाऱ्या तिच्यावरती होत्या. याच कंपनीमध्ये राज कुशवाहा हा मॅनेजर म्हणून काम पाहत होता. कामाच्या निमित्ताने दोघांचं बोलणं व्हायचं. हळूहळू व्हॉट्सअपवर चॅटिंग सुरू झाली. दोघांमध्ये जवळीक वाढत गेली. फोनवर बोलणं सुरू झालं. त्यानंतर दोघांचं अफेअर सुरू झालं. सोनम एका कंपनीची मालकीण होती, एच आर म्हणून काम पाहत होती. एका मालकिनीचा आपल्या नोकरावरती जीव जडायला मुळीच हरकत नाही, पण कंपनीमध्येच दोघांचं हे प्रेम प्रकरण सुरू झालं होतं. पण सोनमच्या वडिलांनी आता तिच्या लग्नासाठी मुलगा शोधायला सुरुवात केली होती. रघुवंशी समाज नावाचा समुदाय आहे, त्यांच्याकडे तिचा बायोडेटा पाठवण्यात आला होता. ऑक्टोबर महिन्यामध्ये सोनमचा बायोडेटा राजा रघुवंशीच्या घरी पोहोचला होता. दोघांचीही कुटुंब बिझनेस करणारी होती आणि श्रीमंत होती. राजा सुद्धा करोडपती होता. दोघांच्या घरच्यांच्या भेटी झाल्या, बोलणे झाले. त्यांनी सोनम आणि राजाला एकमेकांशी बोलायला वेळ दिला. सगळ्यांना सगळं आवडलं होतं, मात्र सोनमला हे लग्न मान्य नव्हतं. ती राज कुशवावरती प्रेम करत होती. तो नोकर असल्याने तिला घरी सांगायला लाज वाटत होती किंवा सांगता येत नव्हतं. त्यामुळे सोनम आणि तिचा बॉयफ्रेंड राज यांनी एक प्लॅन तयार केला. राजासोबत लग्न करायचं, त्याला हनीमूनला घेऊन जायचं आणि तिकडेच मारून टाकायचं.
तिकडच्या अनोळखी लोकांनी लूटपाट केली आणि नवऱ्याला मारून टाकलं असं दाखवायचं. त्यानंतर एका विधवा मुलीसोबत कोण लग्न करणार असा प्रश्न उपस्थित केला जाईल आणि मग दुसरं लग्न करण्यासाठी राज कुशवाहा पुढे येईल. मुलगी विधवा राहू नये म्हणून दुसरं लग्न लावून देतील असा प्लॅन त्यांनी केला होता. पुढे नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये सोनमचं लग्न ठरलं. गेल्या तीन महिन्यांपासून त्यांनी हा प्लॅन केलेला होता. तारीख होती अकरा मे दोन हजार पंचवीस. सोनमचं राज रघुवंशी सोबत थाटामाटामध्ये लग्न झालं. ज्योतिषाने नवरदेव नवरीला किमान एक महिनाभर घराबाहेर पडू देऊ नका असं सांगितलं होतं. पण सोनमने ठरल्याप्रमाणे वीस तारखेची फ्लाईट बुक केली होती. आपण हनीमूनसाठी शिलाँगला जाऊया अशी राजाकडे मागणी केली होती. राजाच्या आईने घरी घरापासून बाहेर जाण्यासाठी नकार दिला होता, पण सोनमने अगोदरच फ्लाईटचे तिकीट काढले असल्याची आणि पैसे वाया जातील अशी माहिती दिली. राजालाही बायकोची इच्छा पूर्ण झाली पाहिजे असं वाटलं आणि घरच्यांची समजूत काढली. घरच्यांनी परवानगी दिली, परंतु गुवाहाटीला जाऊन कामाख्या देवीचे दर्शन घेण्यासाठी जायला सांगितलं. वीस तारखेला दोघांनी जोडीने कामाख्या देवीचे दर्शन घेतले. एकवीस तारखेला शिलाँग गाठलं. सोनमने हत्येसाठी शिलाँग निवडलं कारण तो पहाडी भाग आहे, धुकं जास्त असतं, लोकांची गर्दी कमी असते आणि या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा कमी आहेत. धुकं असल्यामुळे जास्त स्पष्ट दिसत नाही. सोनमचा बॉयफ्रेंड राज कुशवाने विकी ठाकूर, आकाश आणि आनंद या तिघांना प्रत्येकी पन्नास हजार रुपये दिले आणि राजाच्या हत्येची सुपारी दिली. एकोणीस मेला मारेकरी शिलाँगला पोहोचले होते. पाठीमागून एकवीस तारखेला सोनम राजाला घेऊन तिथं पोहोचली. दोन दिवस आधीपासूनच मारेकरी घटनास्थळाची रेकी करत होते. त्यांनी झाड कापण्यासाठी किंवा नारळ कापण्यासाठी जी हत्यारं वापरली जातात ती हत्यारं विकत घेतली होती, कारण हत्या झाल्यानंतर जेव्हा हत्यारं मिळतील तेव्हा इथल्याच लोकांनी राजाला मारलंय असं वाटेल आणि त्यांचा प्लॅन यशस्वी होईल. बावीस तारखेला राजा आणि सोनम शिलाँगमध्ये स्कूटीवरून फिरले. त्यानंतर राजा खासी हिल्स परिसरामध्ये ट्रेकिंग करत होता तेव्हा त्याला हे तिघे जण भेटले. कुठले आहेत, इकडे कधीपासून आले अशी हिंदीमध्ये त्यांच्यामध्ये चर्चा झाली. त्यांनी इंदोरचे असल्याचं सांगितलं. सोनमला त्यांची ओळख होती पण तिने ओळख दाखवली नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजेच तेवीस तारखेला कोणालाही न सांगता, गाईड वगैरे न घेता सोनम आणि राजा हे स्कूटीवरून फिरायला गेले. सोनमने मारेकऱ्यांना आपलं लोकेशन पाठवलं. आजूबाजूला कुणी नाही हे बघून मारेकरी जवळ आले आणि त्यांनी राजावरती सपासप वार केले, त्याला संपवलं, त्याचा मृतदेह खोलदरीमध्ये फेकून दिला आणि सगळ्यांनी आपापले लोकेशन बदलले. ठरल्याप्रमाणे मारेकरी इंदोरला परत गेले. सोनम मात्र शिलाँगवरून थेट बिहारला गेली. बिहारच्या बस्तर भागामध्ये ती मुक्कामाला राहिली. तारीख होती दोन जून. पोलिसांना राजाचा मृतदेह सापडला होता. ते सोनमचा शोध घेत होते. दरम्यान गाईडने त्यांना एक महत्त्वाची माहिती दिली. त्याने सांगितलं की हिंदीमध्ये बोलणारे तिघेजण राजा आणि सोनमला भेटले होते. हे ऐकल्यानंतर पोलिसांना सोनमवर संशय आला. पोलिसांनी राजा आणि सोनमचे सर्व सीसीटीव्ही फुटेज तपासले आणि त्यामध्ये तीन मारेकरी राजाचा पाठलाग करत असल्याचे दिसून आले. जवळपास नव्वद टक्के सीसीटीव्ही मध्ये ते पाठीमागे फिरताना दिसत होते. सोनमच्या हालचाली सुद्धा संशयास्पद वाटत होत्या. मग पोलिसांनी सोनमचे सीडीआर काढले. त्यात त्यांना राज कुशवाहाचा नंबर सापडला.
आता पोलीस तपासाला वेग आला होता. त्यांनी राज कुशवाहाचे मागच्या तीन महिन्याचे सी डी आर काढले. त्यात एक नंबर कॉमन होता जो मारेकऱ्यांपैकी एकाचा होता. त्यानंतर दोघांचे नंबर सापडले जे नंबर मारेकऱ्यांचे होते. लोकेशनची चौकशी केली असता त्यांचेही लोकेशन शिलाँग मेघालय भागामध्ये फिरल्याचे आढळून आले. पोलिसांनी लोकेशन ट्रेस केलं आणि तीन दिवसापूर्वी त्यांनी आकाश आणि विक्की या दोघांना पकडलं होतं. पण ही बातमी पोलिसांनी बाहेर येऊ दिली नाही. पोलिसांनी दोघांचेही फोन जप्त केले होते. आता त्यांना सोनमला शोधायचं होतं आणि योगायोग बघा, सोनमचा मारेकऱ्यांना फोन आला. पोलिसांनी तिला स्पष्ट सांगितलं की तू सरेंडर कर, तुला आम्ही शोधून काढू. त्यानंतर तिने नऊ जूनला सरेंडर केलं. मारेकरी सापडल्यामुळे आता ती फार काळ लपून राहू शकत नव्हती. पण सरेंडर करताना सोनमने एक वेगळीच कहाणी बनवली. राजाला मारल्यानंतर मला किडनॅप करण्यात आलं होतं, पण मी पळून गेले, उत्तर प्रदेशमधील गाझीपूर भागामध्ये राहिले आणि तिने तिथून तिच्या भावाला फोन करून सांगितलं. तिचा भाऊ मात्र वेड्यासारखं तिला शिलाँगमध्ये शोधत राहिला होता. फोन आल्यानंतर त्याने थेट पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तिला गाझीपूर भागामधून ताब्यामध्ये घेतलं. सोनमने आपणच राजा रघुवंशीची हत्या करण्याची सुपारी दिली असल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी तिचा बॉयफ्रेंड राज कुशवाहा यालाही ताब्यात घेतलंय. कुणाला संशय येऊ नये म्हणून दोघे जण बरेच दिवस एकमेकांच्या संपर्कामध्ये नव्हते, पण ज्यांनी सुपारी घेतली ते पकडले गेले. त्याच्यामुळे त्यांचा प्लॅन फसला. गुन्हेगार पकडले गेले आहेत, गुन्हा सिद्ध झाला आहे, त्यांना शिक्षाही केली जाईल. पण या सगळ्यामध्ये राजा रघुवंशीचा विनाकारण बळी गेला आहे. जर लग्नच करायचं नव्हतं तर नकार देऊन सगळं थांबवता आलं असतं. किमान राजाचा जीव तरी वाचला असता. या प्रकरणामुळे सगळीकडे खळबळ उडाली आहे. असो, तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच विश्लेषणाच्या व्हिडिओसाठी Maharashtra Kattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.